नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण टिफीन रेसिपी दुसरी पाहणार आहोत. शाळेचा डब्बा दुसरा. आई आज काय गं डब्यात? तर बटाट्याचा थेपला कसा बनवायचा. चवीला अतिशय अप्रतिम लागणारा हा थेपला आणि त्यासोबत मस्त अशी झणझणीत चटणी आणि छान असं बटर. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ घ्यायचे आहेत. यानंतर एक 2 चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि चवीपुरते मीठ घालून आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. अगदी झटपट तयार होणारी ही चटणी इथे आपली तयार झालेली आहे. जर मुलं जास्त तिखट खात नसतील तर तुम्ही लाल मिरची पावडरचे प्रमाण कमी ठेवले तरीसुद्धा चालेल. आता इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अगदी थोडीशी कोथिंबीर आणि 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली मिरची मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला एका परातीमध्ये किंवा एका पसरट भांड्यामध्ये उकडलेले बटाटे या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथे आपल्याला हे बटाटे उकडलेलेच घ्यायचे आहेत. इथे मी 5 ते 6 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली होती ती 1 चमचा यामध्ये घातलेली आहे. एक अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. अगदी चिमूटभर अशी हळद आपण यामध्ये टाकलेली आहे आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये टाकलेलं आहे. एक 2 चमचा बेसनचे पीठ यामध्ये टाकायचं आहे आणि सुरुवातीला इथे आपल्याला 1 वाटी गव्हाचे पीठ यामध्ये घालायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे.
गव्हाच्या पिठाचा वापर इथे आपल्याला गरजेनुसार करायचा आहे. आता इथे आपण हे पीठ मळून घेताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता सुरुवातीला एक वाटी गव्हाचे पीठ घातल्यानंतर आणखीन एक वाटी गव्हाचे पीठ इथे मी यामध्ये टाकलेलं आहे आणि हे छान असे मळून घेतलेलं आहे. याला थोडंसं तेल लावून आपण हे छान असे मळून घेणार आहोत. पाण्याचा वापर इथे आपण अजिबात करायचा नाही, नाहीतर थेपले जे आहेत ते मऊ लुसलुशीत होणार नाहीत. फक्त बटाट्याच्या गरमध्ये इथे आपण गव्हाचे पीठ मळल्यामुळे थेपले हे मऊ लुसलुशीत छान असे तयार होतात. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून ठेवलेलं आहे. यावरती झाकण ठेवून इथे आपल्याला एक 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ छान असे भिजून द्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनिटांनंतर इथे हे पीठ छान असं भिजलेले असेल. हाताला इथे आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि एक मीडियम साईजचा गोळा इथे आपण काढून घेणार आहोत. आता हा गोळा आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि इथे आपण ज्या पद्धतीने चपाती तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आणि हो, रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच शेअर करायला अजिबात विसरू नका. आता इथे आपण हे चपातीप्रमाणे पातळ असे लाटून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण एक प्लेट ठेवून याच्या कडा ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत, जेणेकरून याला गोल असा आकार छान येईल. इथे आपण ही प्लेट आता उचलून घेणार आहोत आणि याच्या कडा इथे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा थेपले इथे तयार करून घेणार आहोत. गॅसवरती इथे आपण तवा ठेवलेला आहे. तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला हा थेपला या तव्यामध्ये टाकायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपण हा थेपला छान असा भाजून घेणार आहोत.
आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व थेपले इथे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा मुलांना हा शाळेचा डब्बा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. या रेसिपीला लाईक केलं नसेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.